आणि म्हणून बघा मित्रांनो, आता स्तवन आणि गण या ठिकाणी ईश्वराचा झालेला आहे, बरोबर आहे ना? आणि आता कार्यक्रमाचा खरा रंग, खरी मजा या खोपच्यात आहे ना, बरोबर ना मित्रांनो? कार्यक्रमाची खरी मजा बुवा बारी खतलं आणि बारी फोतलं, बरोबर आहे ना? ती होते मित्रांनो गवळणीपासून. आता बुवाना थोडासा गोलीगत देतो. झिमन बुवा, he is my friend, हा माझे चांगले मित्र आहेत. थोडस रुसलं होतं, आता आले थोडं माणसात, म्हणून त्यांना मी प्रत्येक बारीला आदरानच बोलतो, माझे मित्र, he is my friend Shahir Devendra Zinam Buwa, Morya builders Diva, Kalpesh दादा शिटप दादांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचं बाहेर बाहेर पारितोषिक आलेलं आहे, मानाचा मुजरा करतो. तर मित्रांनो आता खरी मजा आहे ना, झोपा नाही ना आल्या पावसात तर तुम्ही गारटलं की बुवा गारटला. आणि म्हणून बघा झिमन बुवा गवळण गातोय, म्हणायचं आहे काय, लक्ष असावं, कानात चोथा जरा बाहेर काढा आणि माझा प्रत्येक शब्द आणि शब्द बुवा लिहून घ्या. बघा म्हणून मित्रांनो नवीन विषय आणलाय, कारण बुवांसोबत आजचा बुवांसोबत आजचा हा कार्यक्रम आहे. बुवाला नवीनच देतोय, आज पण बुवा तुम्हाला थोडासा नवीनच देतोय, तो घ्या. आणि आल्यावर बुवा जो चॅलेंज दिला होय ना तेवढा मात्र आल्यावर पूर्ण करा म्हणजे झाला आहे ना, नाही तर आपला उगाच. आणि म्हणून मित्रांनो गवळण गातोय, म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. अहो सांगते मी राधा कानाची झाली मोठी तारा, की सांगते मी राधा अहो या कानाची झाली मोठी तारा, मग बसून राहिला होता हा कान्हा बघा, अहो त्या यमुने तीरा.
की चढला होता मोठा, अहो चढला होता मोठा बघा कानाच्या रागाचा पारा. मग समजावत होती ही राधा गवळण आणि बघा ती ही राजता. तर मित्रांनो, कान्हाच्या रागाचा पारा का चालला होता? विषय असा आहे, मग त्याला त्या गवळणी समजावत होत्या. कारण भगवान श्रीकृष्णाचे वडील नंदराजा, त्या मित्रांनो नंदराजाकडे नऊ लाख गाई गुरं होती, बरोबर आहे ना? मग नऊ लाख गाई गुरं होती आणि भगवान श्रीकृष्ण मध्ये रानामध्ये होता, आपली गुरं घेऊन गेला होता. आणि त्यांनी गंमत अशी झाली, त्या गुरांच्यातला एक जो पाडा होता तो पाडा चुकला. हा शोधतोय इकडं तिकडं सगळ्या सवंगड्यांना घेऊन शोधतोय, पण पाडा काय भेटला नाही हो. अक्षरशः थकला तो शोधून शोधून. कारण बुवा आज तुमच्यासाठी पाडा आणलाय तो का माहितीये का? कारण बुवाना कुत्रा घोडा लय आवडतो है ना. बुवाना बाकीचा कुठला प्राणी नाही, पण बुवाचा कुत्र्यावर मारा मोठा आहे हो. म्हणून बुवा आज तुम्हाला कुत्रा आणि घोडा सगळा देतो, अगदी व्याजासहित परत घ्या. आणि म्हणून बघा गवळ गाता मित्रांनो, म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. कारण बुवानी मागच्या दोन्ही तिन्ही बाऱ्यांमध्ये कुत्र्याचाच विषय गायलेला आहे आणि त्यांना कुत्रा आवडतो, कारण भादव्याचा पण सीझन आहे ना मित्रांनो, बरोबर आहे ना? हो, आता त्याला महिनाच त्यांचा तो ह्यांना नाही आवडतो. आणि म्हणून बघा जीवन बुवा तुमचं काम सोपा करतो. अहो धक धक होत या काळीज हे, मयल झाली आईची आईची. मग आता सोडा की हात माझा दाजीबा, अहो नजर इकडे ताईची. बघा की ऐकून घे नंदाच्या हरी काना हरी, अरे मनमोहना माझ्या सावल्या, राधा तुझी तुला काय म्हणते बघ, की ऐकून घे नंदाच्या हरी, नको उगाच येऊ तू राड्याला. राधा म्हणते कानाला, काना तू माझा ऐकून घे. राड्याला म्हणजे भांडणाला, वादाला, तू काय एवढा अगदी तापून येऊ नको. राधा काय म्हणते, नको येऊ तू उगाच राड्याला.
तुझ्या ठेवलंय बांधून मी पाड्याला. का ना, अरे पाडा तुझा हरवलाय, हो तुम्ही बांधून ठेवलाय, मग तू काय एवढा इकडे तिकडे अगदी घामाघूम झालायस, फिरलायस, तुझा पाडा मी बांधून ठेवलाय ना. राधा काय म्हणते? तुझ्या ठेवलंय बांधून मी पाड्याला, राधा सांगते मी या वाड्याला, तुझ्या बांधून ठेवलंय मी पाड्याला, राधा सांगते मी या वाड्याला. वा ओ काना किसना, आता तुझ्या निसण्याला मात्र धार लावून ये. म्हणून म्हणते राधा म्हणते, काना तू जो तुझा पाडा शोधतोयस ना त्याला मी बांधून ठेवलाय, पण तो कुठं ठेवलाय? राधा काय म्हणते? तुझ्या ठेवलंय बांधून मी पाड्याला, राधा सांगते मी या वाड्याला. तो जो वाडा आहे ना त्या वाड्यात त्याचा मी गेम करून ठेवलाय. हो वाड्यात जाऊन बघ, तुझा पाडा अगदी जसाशा तसा बांधून ठेवलेला आहे. इकडे तिकडे काय शोधू पाटला घेऊ काय एवढासा, कारण ह्याला मोठा इंजेक्शन सहन नाही होत है ना. पण आज बघूया बुवा, म्हणून तुम्हाला परवा पण एक डायलॉग मारलाय आणि तुम्हाला तो आज पण मारतोय. या लावून ताकद आला उशाब वाकत आणि घरात गेल्यावर बसा आंबा चोकत. म्हणून म्हणतोय ऐकून घे नंदाच्या हरी, ऐकून घे नंदाच्या हरी, नको येऊ तू उगाच राड्याला. तुझ्या ठेवलंय बांधून मी पाड्याला, तुझ्या ठेवलंय बांधून पाड्याला, राधा सांगते मी याचा वाड्याला, बांधून ठेवलंय पाड्याला, राधा सांगते मी याचा वाड्याला. काना उन्हाळ हाय तुझा बैल का झाला वेडा, का सोडून दिला तू सैल धाक ठेव थोडा, आणि रोजच होईल तुला हा त्रास, ए काना रोजच होईल तुला हा त्रास, जरा बडवून टाक या भाड्याला.
तुझ्या ठेवलंय बांधून मी पाड्याला, तुझ्या ठेवलंय बांधून पाड्याला, राधा सांगते मी याचा वाड्याला. ठेवलंय बांधून मी पाड्याला, राधा सांगते मी याचा वाड्याला. गाई वासरे आमची काना लय होती गोडी, याच्या नादाला लागून सारी पार झाली गोळी. अरे लावलं काना त्याला गोडी, एक लावलं काना त्याला गोडी, राजशेठच्या या सोडव घोड्याला. तुझ्या ठेवलंय बांधून मी पाड्याला, तुझ्या ठेवलंय बांधून मी पाड्याला, राधा सांगते मी याचा वाड्याला. ठेवलंय बांधून पाड्याला, राधा सांगते मी याचा वाड्याला. हे ऐकून घे नंदाच्या हरी, हे ऐकून घे नंदाच्या हरी, नको येऊ तू उगाच राड्याला.